एकंदरीत काय सांगाल तुम्ही उमेदवार दाखल करताय कशा पद्धतीने उत्साह आहे कशा पद्धतीचं वातावरण आहे नक्कीच प्रतिसाद चांगला आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत असा जनतेचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही समोर जातो हो। आहोत एक तगडं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे याकडे तुम्ही कसं पाहतो पंचवीस वर्षापासून जे आव्हान जनतेला ते आता आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि जनता ते आव्हान पेलणार जनतेने या अगोदर चांगले चांगले आव्हान पेललेले आहे आणि हेही आव्हान जनता या ठिकाणी पेलून दाखवेल एक पंचवीस वर्षाचा पोरग पंचवीस वर्षाची सत्ता असणाऱ्यांना घाम फोडते का जाणार हे जनतेचा आक्रोश आहे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनताच या निवडणुकीला या ठिकाणी समोर जाणार आहे त्यामुळे माझा काही समान नाही मी फक्त जनतेचा आवाज बनून या निवडणुकीला समोर जातो एकंदरीत पूर्ण जिल्ह्याभरामध्ये कशा पद्धतीची उत्साह आहे तुम्ही अनेक गावांना भेटी देतात कशा प्रचंड असा प्रतिसाद आहे गावच्या गाव मंदिरामध्ये बसून शपथ घेत आहे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे तरुण येऊन भेटत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार विचारांचा वारसा असलेला तरुण या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा वाचलेला त्यांना समजून घेतलेला तरुण या ठिकाणी निवडणुकीला समोर जातोय तरुणांचा उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद आहे जे समोरचं आव्हान आहे जे तगडं आव्हान आहे तर याला तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करणार आहात हे जनता बघून घेईल आता हे जनतेचा आकांत आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे आणि जनताच हे आव्हान पेलणार आहे झापणार आहे मी पंचवीस वर्षाचा तरुणा माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही माझ्याकडनं हे झापणार नाही आहे पण जनतेनं या ठिकाणी उभं केलंय जनता यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार कुठल्या विकासाचे मुद्दे तुमच्याकडे असणार आहे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे पूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ना रस्ता व्यवस्थित आहे ना प्यायला पाणी व्यवस्थित आहे ना आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे ना शिक्षण व्यवस्था व्यवस्थित आहे पंचवीस वर्षात असा एकही मुद्दा नाही की त्यांनी व्यवस्थित हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या पत्नीसारख्या जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिटी आहेत आपण बघतो संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागले आहेत जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेव्हलची झालेली आहे यांच्या पोरांचे पोट यांनी भरले मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्ध्वस्त केलंय काही जण म्हणजे आरोप करतात की आता ते तेरा तारखेला मतदानाच्या रुपातून दिसून येईल स्टंडबाजी करण्या आता काय स्टंडबाजी आहे समाजाच्या डोक्यात काठ्या तुम्ही घालणार अठरा पगड जातींवर अन्याय तुम्ही करणार आणि त्याला विरोध केला के तर त्याला स्टंडबाजी तुम्ही म्हणणार तर हे आता जनता याचं उत्तर तुम्हाला तेरा तारखेतून मतदानाच्या रूपातून दाखवून देईल एकंदर तुमचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने चालू आहे प्रचंड प्रतिसाद आहे जनतेचा प्रचार प्रसार जनताच या ठिकाणी करतात ते आपल्याकडे काही साधन संपत्ती नाही एकंदरीत काय सांगाल तुम्ही जागरण करत आहे कशा पद्धतीचं आहे कशा पद्धतीचं वातावरण आहे नक्कीच प्रतिसाद चांगला आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत असा जनतेचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही समोर जातो हो। आहोत एक तगड आव्हान तुमच्या समोर असणार आहे याकडे तुम्ही कसं पाहता पंचवीस वर्षापासून जे आव्हान जनतेला ते आता आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि जनता ते आव्हान जनतेने या अगोदर चांगले चांगले आव्हान पेललेले आहे आणि हे आव्हान जनता या ठिकाणी पेलून दाखवेल एक पंचवीस वर्षाचं वर्षाची सत्ता असणाऱ्यांना घाम होते का जाणार हे जनतेचा आक्रोश आहे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनताच या निवडणुकीला या ठिकाणी समोर जाणार आहे त्यामुळे माझा काही संबंध नाही मी फक्त जनतेचा आवाज बनून या निवडणुकीला समोर जातो पूर्ण उत्साह आहे तुम्ही अनेक गावांना प्रचंड असा प्रतिसाद आहे गावच्या गाव मंदिरामध्ये बसून शपथ घेत आहे शाहू फुले आंबेडकरांच्या भेटत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार विचारांचा वारसा असलेला तरुण या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा वाचलेला त्यांना समजून घेतलेला तरुण या ठिकाणी निवडणुकीला समोर जातोय तरुणांचा उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद आहे जे समोरचं आव्हान आहे जे तगड आव्हान आहे तर याला तुम्ही कशा पद्धती संघर्ष करणार हे जनता बघून घेईल आता हे जनतेचा आकांत आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे आणि जनताच हे आव्हान पेलणार आहे झाकणार आहे मी पंचवीस वर्षाचा तरुणा माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही मायाकडनं हे झापणारं नाही आहे पण जनतेनं या ठिकाणी उभं केलं आहे जनता यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार कुठल्या विकासाचे मुद्दे तुमच्याकडे असणार आहेत तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे पूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ना रस्ता व्यवस्थित आहे ना प्यायला पाणी व्यवस्थित आहे ना आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे ना शिक्षण व्यवस्था व्यवस्थित आहे पंचवीस वर्षात असा एकही मुद्दा नाही की यांनी व्यवस्थित इथे हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या पंचवीस वर्षामध्ये जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिट्या आहेत आपण बघतो संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागले आहेत जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेवलची झालेली आहे ले। यांच्या पोरांचे पोट यांनी भरले मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्धवस्त केलंय काही जण आरोप करतात आता ते तेरा तारखेला मतदानाच्या रुपातून दिसून येईल स्टंडबाजी करण्या आता काय स्टंडबाजी आहे समाजाच्या डोक्यात काठ्या तुम्ही घालणार अठरा पकड जातींवर अन्याय तुम्ही करणार आणि त्याला विरोध केला तर त्याला स्टंडबाजी तुम्ही म्हणणार तर हे आता जनता याचं उत्तर तुम्हाला तेरा तारखेतून मतदानाच्या रूपातून दाखवून देईल एकंदरीत तुमचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने चालू आहे प्रचंड प्रतिसाद आहे जनतेचा प्रचार प्रसार जनताच या ठिकाणी कर ते आपल्याकडे काही साधन संपत्ती नाही